स्वारगेट ST स्टॅन्डवरील बलात्कार प्रकरणातील नराधम दत्तात्रय गाडेला ताब्यात घेण्यावरून आता नवीन ट्विस्ट समोर आले. तर आरोपीला आम्ही पकडल्याचा ग्रामस्थांनी दावा केला असून ग्रामस्थ गणेश गव्हाणे, साईनाथ वळू यांच्यासह इतर काही ग्रामस्थांनी आरोपीला पकडल्याचा गणेश गव्हाणे यांनी दावा केला. तर गणेश गव्हाणे यांनी आरोपीला पकडल्यानंतर काही पोलिसांनी माझ्याकडून आरोपीला हिसकावून नेल्याचं गव्हाणे यांचा खळबळजनक दावा असून आरोपीला पकडल्यानंतर त्याची माहिती क्राईम ब्रांचच्या काही पोलीस आणि अधिकाऱ्यांना दिली होती असा गव्हाणे यांनी दावा केला. तर गुनाट गावातील GPS cricket ground इथल्या चंदन वस्तीच्या परिसरात आरोपी होता, तिथे त्याला पकडल्याचं गव्हाणे यांचा दावा आहे.
गेले 3 दिवस आरोपी दत्ता गाडे याला पोलीस तसेच गुनाट ग्रामस्थ या ठिकाणी शोध घेत होते. या समवेत सर्व पदाधिकारी आमच्या गुनाट गावात त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना सदर आरोपी त्या ठिकाणी सापडत नव्हता. आज रात्री 10 वाजता सुमारास त्या ठिकाणी आरोपीची चाहूल लागलेली होती आणि या चाहूल लागल्यानंतर त्या ठिकाणी गावामध्ये सर्व तरुण त्यांच्या शोधात होते आरोपीच्या. त्या समयेत आम्ही देखील त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. सदर आरोपी मी ताब्यात घेतला. त्यावेळेस क्राईमचे माझ्या संपर्कात असलेले पोलीस सचिन पवार, ऋषिकेश दळवी साहेब, ऋषिकेश व्यवहारे साहेब आणि ताकवणे साहेब, संदीप बेळे साहेब व PSI Dalvi साहेब हे माझ्या संपर्कात असल्याने मी त्यांना कॉल केलेला होता. त्वरित काही पोलीस यंत्रणा आली आणि माझ्या हातून तो आरोपी होता, तो आरोपी त्या ठिकाणी हिसकावून त्या ठिकाणी नेण्यात आला. अशी त्या ठिकाणी ही प्रत्यक्षात झालेली घटना होती. गेले आरोपी त्या ठिकाणी 2-3 दिवस सापडत नव्हता आणि त्या ठिकाणी सापडत नसल्याने त्या ठिकाणी गावातील सर्व तरुण आणि आम्ही सर्वजण पोलिसांना मदत करत होतो. मदत करत असताना त्या ठिकाणी गावात प्रत्येक तरुणाला त्या ठिकाणी वेगळ्या दृष्टीने सामोरं जावं लागत होतं. सामोरं असं जावं लागत होतं की प्रत्येकाला त्या घटनेचा एक पोलिसाकडून विचारपूस केली जात होती. याच्यातून त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये वेगळं भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं होतं. यातूनच आज माझ्या घरी त्या ठिकाणी पोलीस आलेले होते आणि माझ्या बंधूला त्या ठिकाणी विचारपूस करण्यास सुरुवात झाली. विचारपूस सुरुवात करत असताना त्या ठिकाणी माझ्या बंधूला त्या ठिकाणी पोलिसांनी 2-3 फटके मारण्याचा प्रयत्न केला. याच्याच अर्थाने त्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की आपल्या भावाला त्या ठिकाणी विचारपूस करत असताना पोलिसांनी मारलं. का मारलं तर त्या ठिकाणी तो आरोपी होता. त्या आरोपाला त्या ठिकाणी गावातील असल्यामुळे त्या ठिकाणी तो दादासोबत त्या ठिकाणी कुठं बाहेर त्या ठिकाणी संपर्कात आलेला होता गेले त्या ठिकाणी 1.5 महिन्याच्या आधी. तो त्यामुळे त्या ठिकाणी दादाला मारलेला असावं आणि याच्याच रागातून त्या ठिकाणी आम्ही त्याला शोधण्यासाठी दुपारपासनं त्या ठिकाणी त्याच्या प्रयत्नात होतो. आत्ता 10:30च्या सुमारास त्या सदर आरोपीचा त्या ठिकाणी संपर्क लागण्याने आमच्या गुनाट गावातील GPL cricket मैदान आहे, त्या ठिकाणी चंदन वस्ती आहे, या परिसरामध्ये त्या ठिकाणी तो आरोपी त्या ठिकाणी फिरत होता आणि तो पोलिसांना त्या ठिकाणी चकवा देऊन लपून बसलेला होता. आणि तितक्यात त्या आरोपीला मी स्वतः पाहिलं आणि तो पळत असताना त्याला त्या ठिकाणी जाऊन मी पकडलं. त्यासोबत माझ्यासोबत साईनाथ वळू होते किंवा त्यासोबत त्या ठिकाणी बाकीचे काही पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मी त्वरित फोन करायचाच त्या ठिकाणी मग सदर आरोपी मी ताब्यात घेतला व क्राईम माझ्या संपर्कात असलेले पोलीस सचिन पवार साहेब तसेच ऋषिकेश व्यवहारे साहेब.
मुलुंड आणि भांडूपमधील आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने 70 विविध लायसन्स प्रोजेक्ट बनवलेत. तर राष्ट्रीय विज्ञान दिवसाच्या पार्श्वभूमीवर मुलुंडमध्ये भांडूप तसेच मुलुंडमधील काही आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांनी एकत्र येत 70 वेगवेगळ्या सायन्स प्रोजेक्ट तयार केले आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने टाकाऊ वस्तूंपासून हे प्रोजेक्ट तयार केलेत. तर गेल्या काही वर्षांपासून या पाड्यातील विद्यार्थ्यांना घडवण्याचं घाटकोपरच्या झुनझुनवाला महाविद्यालयातील प्राचार्य कुमुद मिश्रा हे करतायत.
मैडम, आज राष्ट्रीय विज्ञान दिवस है. आज यहाँ पे आपके जो आदिवासी पाड़ा है, उधर के जो बच्चे हैं, उन्होंने यहाँ पे प्रोजेक्ट्स किए हैं. क्या कहेंगे इसके बारे में, क्या कॉन्सेप्ट है?
हमने करीब एक महीने पहले ही तय किया था कि हम बच्चों के लिए एक विज्ञान का नेशनल राष्ट्रीय विज्ञान दिवस है, तो हमने सोचा था नेशनल साइंस डे का हम एक बड़ा प्रोजेक्ट बच्चों के लिए तैयार करवाएंगे। और 26 तारीख को जैसे आपने देखा होगा कुंभ खत्म हुआ, महाकुंभ, और ये महाकुंभ के तुरंत बाद आया तो हमने इसको विज्ञान का महाकुंभ किया। शुरुआत जब किया तो काफ़ी मुश्किल था क्योंकि रिसोर्सेज नहीं थे। जैसे आप जानते हैं कि साइंस का आप एक छोटा सा भी प्रोजेक्ट भी बनाने जाते हैं, कुछ भी बनाने जाते हैं तो कुछ बेसिक सी चीज़ें होती है। तो हमने एक महीने पहले जो शुरुआत की, पहले हमने बच्चों को छोटे छोटे प्रोजेक्ट बनाने के लिए सामान खरीदना है, महंगे सामान नहीं खरीदना है हमें, जहाँ से सस्ता से सस्ता अवेलेबल हो सकता है वहाँ से लेकर आना है। फिर हमने स्क्रैप की दुकानों में जाकर सामान ढूंढना शुरू किया। पहले हमने सामान जमा किया जिससे हम एक प्रोजेक्ट की तैयारी कर सकते हैं। जब हमारे पास काफ़ी सामान जमा हो गया, वो जमा सामान को देखकर फिर हमने तय किया कि हमें कौन से प्रोजेक्ट्स बनाने हैं। तो यहाँ पर आपको थोड़ा सा उल्टा लगेगा कि पहले हमने सामान जमा किया और फिर हमने तय किया कि हमें कौन से प्रोजेक्ट्स बनाने हैं। क्योंकि जैसे आप देखते हैं कि ये ट्राइबल एरिया में, पलसपाड़ा में, खिंडीपाड़ा में बच्चों के पास इतने रिसोर्सेज नहीं होते हैं कि वो खुद से बना सके। तो सामान जमा करने के बाद में फिर बच्चों ने बैठकर प्रोजेक्ट की तैयारी की। और मैं आपको बता दूं कि यहाँ पे जितने भी प्रोजेक्ट्स हैं, 90% प्रोजेक्ट्स बच्चों ने खुद से बनाए हुए, खुद की मेहनत से बनाए हुए। और कई बार ऐसा हुआ कि बच्चे ने प्रोजेक्ट बनाया, खराब हो गया, वो रोया भी, लेकिन उसको बताया कि खराब हो गया, तेरा चैलेंज है, उसको एक्सेप्ट कर और दूसरा बनाओ। दूसरा भी नहीं बना तो तीसरा बनाओ। इस तरह से ये हमारा एक महीने का ट्रायल एंड एरर था। और एक महीने में पाड़े में कोई भी बच्चा किसी भी गलत दिशा में नहीं गया, कोई भी बच्चा आपको बाहर गुटखा खाते हुए नहीं मिलेगा, कोई भी बच्चा आपको गाली गलौज करते नहीं मिलेगा, क्योंकि हर बच्चे को पता था 28 तारीख को हमारा विज्ञान का महाकुंभ है और हमें उसकी तैयारी करनी है।
तर सातारा शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत असून या कचऱ्यामुळे सर्वसामान्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सदरचा कचरा तात्काळ उचलावा आणि सातारा शहर स्वच्छ व्हावे यासाठी श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले या आक्रमक झाल्या. तर याबद्दल त्यांनी सातारा नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची कान उघडणी करून तात्काळ सातारा शहरातील कचरा हटवावा आणि रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशा सूचना केल्या. सातारा शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर कचरा पडत असल्याच्या तक्रारी अनेकदा श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांच्या आल्या होत्या. त्यानुसार त्यांनी आज सातारा शहरातील ठिकठिकाणी भेटी देऊन या कचऱ्यांच्या ढिगांची पाहणी केली आणि तात्काळ या कचऱ्यांचा निपटारा करा आणि यापुढील काळात रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांना नोटिसा बजावून त्यांच्यावर कारवाई करा. सातारा शहराच्या स्वच्छतेसाठी शहरातील नागरिकांनी देखील पुढाकार घेऊन हे शहर स्वच्छ होण्यासाठी प्रयत्न करावे. तसंच सातारा शहर देखील स्वच्छ आणि सुंदर तसेच आरोग्यदायी बनलं पाहिजे. त्यामुळे आगामी काळात नागरिकांनी देखील स्वच्छतेसाठी आपला हातभार लावावा असं आवाहन सौ वेदांतिका राजे भोसले यांनी यावेळी केले.
तुम्ही नाही म्हणून ढकलू नका काय.
नाही म्हणून ढकलू नका ना साहेब. तुम्हाला हा कचरा जर बाहेर पडलाय, तुम्ही त्या सोसायटीवर काय ऍक्शन घेतली?
तिथं बा दाखवतो मग या इकडे.
दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा. सगळीकडं जो कचरा पडलेला असतो, मेन तुम्हाला सांगते, तुमचं अजिंक्य कॉलनीच्या भोवती सगळीकडं कचरा पडलेला असतो. तिथं कुठं झोपडपट्टी आहे? नाही. सगळा सुशिक्षित वर्ग आहे. तुमच्या कोर्टच्या शेजारी जो ओढा आहे तो ओढा जाऊन बघा, त्याच्यात सगळीकडं कचरा पडलेला आहे. सगळे हातगाडीवाले संध्याकाळचा येतात, तिथं कचरा रिकामा करतात. तिथं तुम्हाला जो कचरा पडलाय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा हातगाडीचा कचरा आहे. कुठल्या म्हणजे बिगरीतल्या पोराला पण सांगूल की तो हातगाडीचा कचरा आहे. त्या शीतला देवी मंदिराच्या तिथं कलेक्टर ऑफिसच्या समोर कोपऱ्यावर कचरा असतो. तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. ते सुशिक्षित आहेत काय? तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता?
आणि आपण त्यांना पत्र दिले की प्रत्येक ठिकाणी आपण कर्मचारी तिथे ठेवले,
पुढं काय साहेब, हे
दंड करा हो,
आपण नाईटला कर्मचारी ठेवले आपण.
वर्ष आणि वर्ष वर्ष आणि वर्ष तिथं कचरा पडतो.
दंड करा तुम्ही.
दंडाचं पावती आपण चालू केले ना, केले तर एकशे आता काहीतरी 10 ते 15 लोकांनी केले, 15 लोकांनी
किती केले दंड आतापर्यंत?
किती दंड किती गोळा केला?
180 रुपये कचरा टाकण्याचा दंड आहे आपला.
पण ती सगळ्यांना नोटीस बजावून
एक 10 एक लोकांना आपण केले, आता चालू केले आपण कंटिन्यू. ते नाईटला पण आपले कर्मचारी थांबतात.
कोण कर्मचारी थांबतात नाईटला?
आणि बाकीचे
मग तुमच्या वॉर्डात कुठं कचरा नाही
आहे ठराविक ठिकाणी. जिथं जिथं आम्ही आता उभे केलेत माणसं तिथं तिथं बंद केलेलं आहे, बंद केलेलं आहे.
तिथं कमी होत आले आता, थोडं थोडं हळूहळू कमी होईल
आणि माणसं काढली की परत पडणार.
आणि आपण कंटिन्यू माणसं ठेवणारच त्या ठिकाणी पावती.
पडतं गरीबाला परवडत नाही ब्रँडेड दारू. गाद्या तिथं टाकलेल्या आहेत, डायपर्स टाकलेले आहेत. मग याला जबाबदार कोण? ती माणसं टाकतात हे तुम्हाला माहिती आहे ना. चला तुम्ही जाऊन या तिथं.
इथं पाठव.